नमस्कार, मी संकेत दीपक हाके, आनंद ॲग्रो एजन्सीचा संचालक. आपल्या आनंद ॲग्रो एजन्सीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अद्रक पिकांबद्दल. तर अद्रक पिकामध्ये बऱ्याच ठिकाणी नेमॅटोडचा प्रादुर्भाव दिसून आला. तर नेमॅटोड म्हणजे नेमकं काय? तर नेमॅटोड म्हणजे आपल्या मुळाला, अद्रकीच्या मुळाला गाठी गाठी दिसतात. तर <clears throat> याची उपाययोजना कशी करायची, ओळखायचं कसं? तर ते ओळखायचं असं की ते वरतून झाड पिवळं दिसतं. आपल्याला बऱ्याच वेळेस वाटतं की कुठं फेरसची कमी असेल का, काही न्यूट्रिएंटची कमी असेल का? तर बऱ्याच वेळ तसं नसतं. आपले स्टंप उपटायचे, ते पाण्यामध्ये डुबवायचे, त्या मुळांना स्वच्छ धुवायचं आणि त्या मुळांचं निरीक्षण करायचं. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला कळतं की त्याला गाठी गाठी दिसतात, म्हणजे आपल्या नेमॅटोडचा अटॅक आलेला आहे. तर त्या नेमॅटोडच्या अटॅकसाठी आणि त्याच्या उपाययोजना कशा करायच्या? तर मार्केटमध्ये अनेक महाग प्रोडक्ट मिळतात, पण महागाकडे न जाता जर स्वस्तामध्ये जर आपल्याला रिझल्ट पाहिजे असतील तर हे टेलॉस एक प्रोडक्ट आहे. हे स्वस्तात मस्त रिझल्ट देतं आणि खूप छान रिझल्ट देतं. तर <clears throat> हे शेतकरी बांधवांनी अवश्य वापरून पाहावं. खूप छान रिझल्ट आहे अद्रक पिकामध्ये. धन्यवाद.